नमस्कार, मी प्राध्यापक सागर नलावडे. आज आम्ही इथे सुधागड ट्रेकसाठी आलो होतो. 25 मेला आम्ही ट्रेक करायचं ठरवलं. ॲक्च्युली उन्हाळ्यात ट्रेक करणं थोडंसं विचित्रच असतं, पण सगळ्यांची इच्छाशक्ती होती, मग आलो. भर उन्हात प्रवास करत करत साधारणतः आम्ही 4 वाजता 5च्या पुढे ते पोचलो. पोचल्यानंतर उन्हात गाडी चालवल्यामुळे प्रचंड त्रास झाला होता, पण आल्यानंतर जी इडली भेटली त्या इडलीचा जो स्वाद होता, आमची सगळी थकावट त्या इडलीने घालवली. आणि मग ठरवलं, ॲक्च्युली आम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी ट्रेक करणार होतो, पण ठरवलं आता करायचं काय, तर आम्हाला काका भेटले. काका बोलले रात्रीचं पण आपण चढलो तरी काही अडचण नाही. मग काका म्हटले, काकांनी सांगितलं, मग आम्ही पण ठरवलं चला ठीक आहे आपण रात्रीचा ट्रेक करू. मग आम्ही रात्रीचा ट्रेक करायचं ठरवलं आणि आम्ही साधारणतः 7 वाजता ट्रेक करायला सुरुवात केली. 7 वाजता ट्रेक करायला सुरुवात केली. जसं जसं वरती गेलो, सगळ्यात पहिली चांगली जे दिसले ते म्हणजे आम्हाला काजवे. काजव्यांची जी चकचकाट दिसली आणि त्या चकचकाटीने आम्ही भारावून गेलो. किल्ला जसं जसं वरती चालत होता संपतच नव्हता. चाललोय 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 चाललोय, पण काकांनी योग्य वेळी आम्हाला योग्य डायरेक्शन दिल्या, त्यामुळे आम्हाला खूप व्यवस्थित आणि अतिशय मजेशीर पद्धतीने आम्ही किल्ल्यावरती पोहोचू शकलो. किल्ल्यावरती गेल्यानंतर आम्ही भोराई देवीचे मंदिर येथे मुक्काम केला. तिथे आम्हाला काकांनी जेवणाची सोय केली. काकांचे घराचं वैशिष्ट्य सांगता येईल तर जेवण अप्रतिम होतं. रात्रीचे जेवण केल्यानंतर आम्हाला जी शांत झोप लागली, तर सकाळी आम्ही 5:30ला पोहोचलो. 5:30ला उठलो. उठल्यानंतर आम्ही थोडंसं परिसर फिरलो आणि मग उतरायला सुरुवात केली. उतरताना आम्हाला काही वाटलं नाही. आम्ही दुसऱ्या मार्गाने काका आम्हाला घेऊन गेले, कारण काकांना माहीत होतं जर ह्या मार्गाने आले तर माझ्याबरोबर माझी आई होती, आईला त्या मार्गाने उतरणं काही शक्य नव्हतं. काकांनी आदल्या दिवशी सांगितलं की नाही, आपण दुसऱ्या मार्गाने जाऊ, त्या मार्गाने उतरणं जरा सोपं राहील. मग आम्ही थोडासा लांबचा मार्ग होता पण त्या मार्गाने उतरलो. उतरताना आम्हाला 90% काहीच वाटलं नाही, पण शेवटचे 10% मात्र प्रचंड त्रास जाणवला. कारण पहिले आम्ही उतरत होतो त्यावेळी जंगल होतं, सावली होती, त्यात काही नाही. पण शेवटच्या 10%त जिथं आम्ही उतरायला सुरुवात केली तिथं मात्र पूर्ण ऊन आणि सगळे आम्ही त्याच्यानंतर पूर्णपणे घामाघूम झालो आणि आल्यानंतर इथं पोहोचलो. सकाळपासून पोटात काहीच नव्हतं, सगळ्यांची अवस्था वाईट झालेली होती. आल्यानंतर सगळ्यांनी स्नान केलं आणि थेट काकांच्या घरी जेवायला बसलो. जेवण अतिशय उत्कृष्ट होतं. जेवण जेवल्यानंतर जो आम्हाला आनंद भेटला तो अप्रतिम होता. आणि सगळा ट्रॅक संपल्यानंतर आम्ही इथून आता निघण्याच्या मार्गावरती आहे. परंतु जर तुम्हाला सुधागड ट्रेक करायचंच असेल तर तुम्ही नक्कीच सुधागड भटकंती यांच्या थ्रूच तो ट्रेक बघायला जा. तुम्हाला सगळ्या प्रकारच्या कंडिशन काय आहेत त्या सगळ्या तुम्हाला व्यवस्थित ते सांगतील. काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, कुठं पाण्याची सोय चांगली, कुठं काय, या सगळ्या गोष्टी व्यवस्थित सांगतात. आणि ठीक आहे, धन्यवाद.